अखेरची घटका मोजणाऱ्या वडूथ आरळेच्या पुलाचा एकशे ऐंशीवा वाढदिवस साजरा करत ग्रामस्थांचं निषेध आंदोलन. सातारा जिल्ह्यातील अतिमहत्त्वाचा मार्ग म्हणून ओळखला जाणारा सातारा लोणंद रस्त्यावरील वडूथ आरळे येथील कृष्णा नदीवरील पूल अखेरची घटका मोजत आहे. या पुलाला आज एकशे ऐंशी वर्ष पूर्ण झाली. या निमित्तानं वडूथ आरळे येथील ग्रामस्थांनी प्रशासनाविरोधात आज पेढे वाटून निषेध आंदोलन केलं. खरं तर गेल्या काही वर्षापासून या ठिकाणी दुसरा पूल व्हावा म्हणून परिसरातील नागरिकांकडून मागणी होत आहे. मात्र जिल्हा प्रशासन याकडे लक्ष देत नसल्यानं आज प्रशासनाला जाग आणण्यासाठी प्रतिकात्मक आंदोलन करण्यात आले.
नमस्कार मंडळी, मी सध्या आहे व वडूथ आरळे या ठिकाणी. या ठिकाणी तुम्ही जो माझ्या मागं पूल बघताय तो पूल साधारण अठराशे पंचेचाळीस साली बनलेला आहे. या ठिकाणी ग्रामस्थ आहेत, ते पेढे वाटून या ठिकाणी या पुलाचा खरं तर वाढदिवस साजरा करतायत. परंतु हा वाढदिवस नसून सरकारच्या जे आत्ताची जी परिस्थिती आहे आणि या ठिकाणच्या जो लोकांना वर्दळीचा त्रास होतोय, वाहतूक ठप्प होते वारंवार. या ठिकाणी आपल्याबरोबर काही ग्रामस्थ आहेत. दादा, काय सांगाल, काय नेमक्या या पुलाची व्यथा आहे?
तीस जून अठराशे पंचेचाळीस रोजी हा पूल मन महाराज शहाजीराजे भोसले यांनी सुरू केला. त्यांनी भविष्यकाळात आणला म्हणून त्यांनी आज एकशे ऐंशी वर्ष पूर्ण झाले तरी जी अर्बन म्हणजे नागरी आपण म्हणतो प्रवास एवढा मोठा झाला डेव्हलपमेंटचा, त्याच्यामध्ये सर्व वाहतूक सुरळीत चाललेली आहे या पुलावरून. आणि जिल्हा प्रशासनाला दोन हजार अठरापासून ही ग्रामस्थ हे पंचक्रोशी वडूथ, आरळे, शिवतर, आरफळ, परत वाडे ही ग्रामस्थ मागणी करत आहेत की याचा तोडगा काढावा, पण जिल्हा प्रशासन याच्यावर कुठलंही लक्ष देत नाही. नॅशनल हायवे स्वतः याच्यावर काम करते. ज्यावेळेस पी डब्ल्यू डीकडे रस्ता होता त्यावेळेस त्यांनी कुठल्याही परिस्थितीने म्हणजे कुठेही जोखीमदारी घेतलेली नाही. त्या पुलावर इतकी झाडं वाढलेली आहेत आणि स्ट्रक्चरल ऑडिट कधीही झालेलं नाही. जिल्हा प्रशासनाचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांनी फक्त ऑफिसमध्येच बसून कार्य म्हणजे कार्यभार सांभाळायचा का जनतेत येऊन सांभाळायचा? जिल्हा प्रशासनातील जे कोणी नोकरदार आहेत ती जनतेसाठी आहेत. जनतेनं जर दरवेळेस सांगायचं म्हणलं की इथं बाबा खड्डा पडला आहे तिथं हे करा, म्हणजे याचा अर्थ काय? मग ही सरकार कशाचं आहे? जनतेनं जर सांगायची वेळ येत येत असेल तर मग सरकार खाली घ्यावं. म्हणजे म्हणजे सरकार म्हणण्यापेक्षा जे जिल्हा प्रशासन जे सरकारी अधिकारी आहेत त्यांचं इतकं फावलं आहे की त्यांना प्रत्येक पगार जास्त आहेत आणि जनतेकडे दुर्लक्ष आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की या पुलाचं वारसा हा जागतिक वारसा म्हणून जतन व्हावं आणि येणाऱ्या पिढीला आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी काय दिलं आहे त्याचं जतन व्हावं. आणि पाश्चात्य संस्कृती जशी माणसं पाश्चात्य संस्कृतीची माणसं त्यांचे वस्तू संग्रहालय जपतात तसं आपलंही शिवाजी महाराजांचं प्रत्येक गोष्ट ना गोष्ट जपली पाहिजे आणि येणाऱ्या पिढीला आपल्या संस्कृतीचा अभ्यास हा मिळालाच पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा.
नक्कीच अजूनही काही ग्रामस्थ आहेत, काय सांगशील, या ठिकाणी तुम्ही आत्ता पेढे वाटताय, नेमकं पेढे वाटण्याचं कारण काय?
मन महाराज शहाजीराजे भोसले यांनी अठराशे पंचेचाळीस साली हा पूल पूर्ण केला आणि या पुलाला आज रोजी एकशे ऐंशी वर्षे पूर्ण होत आहेत. खऱ्या अर्थानं अभिमान वाटावा की लाज वाटावी म्हणून हे आंदोलन आमचं चाललेलं आहे की एकशे ऐंशी वर्ष पूर्ण झाली तरी हा पूल भक्कम स्थितीत मजबूतपणे उभा आहे, परंतु प्रशासन कुठली दुर्घटना व्हायची वाट बघतंय का असा प्रश्न पडावा अशी या ठिकाणी आहे. आपण जर बघितलं तर वाडे फाटा ते वडूथ या पाच सहा किलोमीटरमध्ये गेल्या एका वर्षात बारा लोक मृत्युमुखी पडली. वडूथचे एक असेल, पाटकळची दोन, आरायातला एक, वाड्याची दोघं तिघं स्थानिक लोक आज मृत्युमुखी पडतायत. इथले खड्डे जर बघितले तर गुडघे एवढे खड्डे झालेले आहेत. वाड्याच्या त्या पुलावर कमरे इतकं पाणी आहे. आपण जर येता जाता बघितलं तर लोकांना एवढा त्रास होतोय. ह्या पुलावर सुद्धा गुडघे एवढं पाणी साचतंय, पाण्याचा निचरा होत नाही. आणि पी डब्ल्यू डीच्या मालकीचा हा रस्ता होता आधी, आता एन एच आयकडे गेलाय, National Highway Authority of India यांच्या मालकीचा हा रस्ता आहे. परंतु त्यांचं कुठलंही ऑफिस या साताऱ्यामध्ये नाही. तिथं फक्त ऑफिस आहे, एक शिपाई बसाय असतो, तो शिपाई म्हणतो माझ्या हातात काय नाही, तर मला काय सांगू नका, काय असेल ते पुण्यात बघा. म्हणजे इतकं निष्काळजीपणा लोकांच्या जीवावर तुम्ही जीव जीवाशी खेळताय आज की काय बोलाय नको. आता गेले पाच सहा वर्ष झालं नुसताच बोबाटा झाला की नवीन रस्ता होणार, नवीन रस्ता होणार, कुठनं होणार, इथनं होणार, मागणं होणार का पलीकडनं होणार, हे अजून कुठं लोकांना कुठेही विश्वासात घेतलेलं नाही. त्या ठिकाणी नवीन जी काय तुम्ही करणार असाल, माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण ठेकेदार देताय, हे करताय, पण ज्या वेळेस तुम्ही इथनं करताय, आमच्या जमिनीतनं जाताय, त्यावेळेस स्थानिक लोक म्हणून आम्हाला त्या ठिकाणी विश्वासात घ्या. आज इथं आरायाचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य आहेत, वडूजचे उपसरपंच आहेत, सर्व सदस्य आहेत, सामाजिक कार्यकर्ते मदन साबळे, राजू कदम, तंटामुक्ती अध्यक्ष, असे बरेचसे मान्यवर पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचं आम्हाला जर या पुढच्या काही काळात विश्वासात नाही घेतलं तर आम्ही सुद्धा या ठिकाणी सहकार करणार आहोत असं मला या ठिकाणी सांगायचं आहे.
नक्कीच या ठिकाणी काही अजून ग्रामस्थ आहेत. दादा, काय सांगाल, आत्ताचं जी परिस्थिती जर आपण बघितली तर सहा महिने पण झाले नसले तरी पूल पडतोय, मात्र हा जवळपास एकशे ऐंशी वर्षाचा पूल झालाय. काय सांगाल आत्ताची परिस्थिती आणि त्या काळातली परिस्थिती काय सांगाल?
त्या काळी ज्या उद्दिष्टाने या ठिकाणी जो रोड किंवा हा राजनकाली पूल बांधलेला आहे किंवा या समाजासाठी आज त्याला एकशे ऐंशी वर्ष झाली, त्याची क्षमता कुठपर्यंत टिकली आहे किंवा कुठपर्यंत टिकल, का एखादी दुर्घटना होईल याची शासनानं वाट ना बघितली पाहिजे. पुढील बाबा त्या त्यासाठी मार्ग काय काढला पाहिजे. आज लोकांची दुरावस्था इतकी की रस्त्यानं जाताना खड्डे आहेत, ॲक्सिडेंट एवढे झालेले आहेत. काल परवाच आम्ही शासना स्वखर्चानं त्या ठिकाणी आम्ही खड्डे भरले.
स्वखर्चानं भरला खड्डेवर.
त्या आमच्या आराच्या या ठिकाणी एक वारीला जाताना चार ते पाच अशा गाड्या पडल्या की ज्या ठिकाणी ज्यांना दुखापत झाली.
मग ते बघितल्यानंतर आम्ही ते निर्णय घेतला आणि त्या ठिकाणी तो खड्डा मुजवला. पण तो तात्पुरता स्वरूपात आमच्या पद्धतीनं आमच्या क्षमतेनुसार आम्ही ते काम केलं. पण हे शासनाकडून अशा गोष्टी नाही झाल्या पाहिजेत. आज ह्याचा या ऐतिहासिक पुलाचं हे झालेलं पाहिजे की त्याचं बाबा वास्तू टिकली पाहिजे किंवा पुढील पिढीला कळायला पाहिजे. पण त्याला पर्याय मार्ग म्हणून दुसऱ्या पुलाचे त लगेच तात्पुरतं म्हणजे असं नाही म्हणत की त्याची लगेच सुविधा या ठिकाणी केली पाहिजे आणि लोकांना यापासून घटनेपासून वाचवणं गरजेचं आहे, एवढंच सांगायचं आहे.
नक्कीच या ठिकाणी अ, अजूनही काही ग्रामस्थ आहेत. दादा, काय सांगाल? आत्ता तुम्ही बघताय महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशा घटना घडल्यात की अ, काही दिवसातच पूल पडतात. मग आता हा तुमचा पूल जुना आहे, एकशे ऐंशी वर्षाचा आहे, परंतु आता जर नवीन या ठिकाणी पूल होणार आहे तो कसा झाला पाहिजे किंवा काय तुमचं म्हणणं आहे?
आणि मुळातच काय झालंय, आत्ता आपण बघितलं असेल की चालूच सरकार सत्तेत आल्यानंतर त्यांनी आत्ता माझ्या मते एक दोन दुर्घटना घडल्यानंतर आत्ता असा आदेश काढलाय की जुन्या पुलांची सगळी माहिती गोळा करायची. मुळात आत्ता त्यांचं डोळं उघडलं की ह्या जुन्या पुलांचं जतन करणं ही आत्ता त्यांना गरजेचं वाटू लागलं. मुळात त्यांनी एकतर नवीन पूल बांधून, एकतर जनतेच्या पैशावर आपण नवीन पूल बांधलं, ते आज पूल तुमचं सहा महिने एक वर्ष टिकू शकत नाही. आज मी शहाजी राजांच्या कालावधीत ह्यो झालेला पुलाला आज एकशे ऐंशी वर्ष पूर्ण झालेत. मी खरं तर वडूथ ग्रामस्थांच्या वतीनं, आरळे ग्रामस्थांच्या वतीनं त्या बांधणाऱ्या सर्व कामगारांना मनापासून शुभेच्छा देतो, कारण त्यांनी एकशे ऐंशी वर्ष या पुलाला झालेले असून कुठेही अजून त्या पुलाची डागडुजी करण्याची वेळ आली नाही. पण तेवढीच जर तत्परता या शासनाच्या अधिकाऱ्यांनी घेतली असती, या आजूबाजूची जी झाडं मोठी झालीत ती जर झाडं काढण्याची वेळोवेळी काळजी घेतली असती तर अजूनही एकशे ऐंशी वर्ष अजून वाढतील अशी अपेक्षा आमच्याकडून आहे. पण तशा पद्धतीची कुठलीही काळजी या शासनाच्या वतीनं घेतली जात नाही आणि कुठंतरी नवीन पूल बांधायचा आणि त्या पुलाच्या माध्यमातून कुठंतरी चार पैसे खायचं असा जर यांचा हेतू असेल तर तो कितपत योग्य आहे तो त्यांचा त्यांनी विचार करावा. आणि स्वतः या ठिकाणी कलेक्टर असतील किंवा शासनाचे अधिकारी असतील त्यांनी इथं येऊन ह्या एकशे ऐंशी वर्ष पूर्ण झालेल्या पुलाची पाहणी करावी आणि कुठंतरी आपण स्वतःच्या मनाला विचारून की बाबा हा जर पूल एकशे ऐंशी वर्ष टिकू शकतो तर आपण नवीन एखादा पूल बांधला तर तो किमान शंभर वर्ष तरी टिकावा याची तरी काळजी घेता येते का नाही, किंवा तो जर चार आणि पाच वर्षात जर पडत असेल तर तुम्ही शासनाचं कष्टकऱ्यांचं, शेतकऱ्यांचं आणि सर्व समाजाचं पैसे कुठंतरी खड्ड्यात घालण्याची भूमिका या अधिकाऱ्यांच्या वतीनं घेतली का काय असं आम्हाला शंका वाटते. एवढीच अपेक्षा आहे की कलेक्टर असतील त्यांनी आपले अधिकारी सर्व पाठवून या पुलाची व्यवस्थित पाहणी करावी आणि जेवढं या ठिकाणी पुलाची का काळजी घेता येईल त्यासाठी त्यांनी शासनाच्या वतीनं प्रयत्न करावा.
आणि त्याचबरोबर आमच्याकडे पत्र आहे पुरातत्व विभाग, महाराष्ट्र शासन, विलास माने पाच जिल्ह्याचे मेन आहेत.
हा.
तर मी तुम्हाला हे पत्र दाखवू शकतो की पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वडूथ गावच्या नजीक कृष्णा नदीवर अठराशे पंचेचाळीस साली उभारण्यात आलेला पूल हा जागतिक वारसा म्हणून असंरक्षित म्हणजे संरक्षित यादीच्या ह्याच्यात समाविष्ट करण्याचा आम्ही पत्र दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला पत्रसुद्धा दिलेलं आहे की जागतिक वारसा छत्रपती शिवाजी महाराज संपूर्ण जगावर त्यांचं म्हणजे नाव आहे, अशा राजाच्या आपण जिल्ह्यात राहतो म्हणजे ते आपल्याला आम्ही पुण्यवान सगळे आपण हे नागरिक पुण्यच म्हणायचं आपलं की मागच्या जन्मीचं आपण ह्या जिल्ह्यात जन्माला आलो. मग ह्या जिल्ह्यातली जी वास्तू आहेत जुन्या त्या जतन व्हाव्या, ते आमची वेळोवेळी पाठपुरावा आहे आमचा आणि हे व्हावंच आणि सरकारनं आमच्या ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावं एवढीच इच्छा आहे.
नक्कीच या ठिकाणी तुम्ही अ, इथल्या अ, स्थानिक ग्रामस्थांच्या भावना ज्या बघितल्या आहेत त्या तीव्र होताना दिसत आहेत. खरं तर तुम्ही या ठिकाणी हा जर पूल बघितला तर या पुलाच्या कठाड्याला दोन्ही बाजूनं झाडी उगवलेत, मात्र जिल्हा प्रशासनातील अधिकारी असतील किंवा कर्मचारी असेल, प्रशासन याकडे लक्ष देत नाही. खरं तर या अ, गोष्टीकडे जर गांभीर्यानं पाहिलं तर अ, या पुलाची जर डागडुजी केली वेळोवेळी तर हा पूल आणखीन काही वर्ष टिकू शकतो. मात्र प्रशासन ढिम्म असल्यामुळं या पुलाकडं कोणीही लक्ष देत नाही. त्यामुळं भविष्यात या ठिकाणी प्रशासन कुठल्या दुर्घटनेची वाट पाहते का काय असा प्रश्न इथल्या ग्रामस्थांना पडलाय. यामुळं आता भविष्यात प्रशासन नेमकं काय कारवाई करते हे पाहणं गरजेचं राहील. महेश पवार, सातारा.